पाचोरा पोलीस अधिकारी ॲक्शन मोडवर, अवैधरित्या वाळूची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर धडक कारवाई. पाचोरा शहरात रात्री गस्तीवर असलेले पोलीस अधिकाऱ्यांना अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारे वाहन आढळून आल्याने त्वरित त्यांच्यावर कारवाई करण्यात आली असून वाहनांसहित मुद्देमाल जप्त करण्यात आले असून त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या प्रकारचे चार गुन्हे दाखल झाले असून चार आरोपींबरोबर तीन ट्रॅक्टर, एक डंपर असून वाळूसहित जप्त केली आहे. या कारवाईने परिसरात अवैधरित्या वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी साहेब, अप्पर पोलीस अधिकारी सौ कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय एरुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक पवार, पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे, पोलीस उपनिरीक्षक Sunil Patil, Pandurang Sonawane, police head constable Rahul Shimpi, police constable Bhojraj Dhangar यांनी ही कारवाई केली आहे. आपण बघत आहात Sangharsh news.